Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वर्धा नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये तेलही गेलं, तुपही गेलं, हाती धुपाटणे आले. जिल्ह्यातील भाजप नेतृत्वाबद्दल नाराजीचा वर्धा नगराध्यक्षपदाच्या उमेदवारास फटका बसला असून वर्धा नगर परिषद नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे सुधीर पांगुळ यांना तेवीस हजार चारशे साठ मते मिळाली आहे. भाजपाचे निलेश किटे यांना सोळा हजार तीनशे चोवीस मते मिळाली. सुधीर पांगुळ यांनी निलेश किटे यांचा सात हजार एकशे दोन मतांना पराभव केला असून भाजप नगराध्यक्षपदाच्या उमेदवारास वीस प्रभागामध्ये भाजपच्या चाळीस उमेदवारांना मिळालेले एकूण एकोणवीस हजार चारशे तेहतीस मतापैकी एक तीन हजार एकशे नऊ मते कमी मिळाले. यावरून ज्यांना उमेदवारी मिळाली तेही नाराज व ज्यांना उमेदवारी मिळाली नाही तेही नाराज असं स्पष्ट होते. यावरून भाजप नेतृत्वाला आत्मचिंतन करण्याची गरज आहे. वर्धा नगर परिषद निवडणुकीमध्ये अकरा काँग्रेस व इतर पक्षातून आलेल्यांना उमेदवारांना भाजप पक्षाकडून नगरसेवक पदाची उमेदवारी देण्यात आली होती. भाजपच्या एकवीस निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी नाकारण्यात आल्यानं इतर पक्षाकडून वीस प्रभागामध्ये उमेदवारी दाखल करून पक्षासोबत बंडखोरी केली होती. याचा फटका भाजप नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला बसला असून बाहेरून आयात केलेल्या उमेदवारांनीही नाकारले आणि भाजप पक्षाकडून उमेदवारी मिळालेल्या नाही नाकारलाय, अशी गत भाजप उमेदवाराची झाली आहे. यामुळे तेलही गेलं, तुपही गेलं, हाती धुपाटणे आले अशीच म्हणण्याची पाळी आली आहे. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.